Mahesh Landge, तू कसला हिंदुत्ववादी? वाघाचं कातडं पांघरले म्हणजे वाघ होत नसतो. खरा वाघ आमचे Ajit दादा आहेत. ते तुला तुझ्यासारख्या लबाड लांडग्याला कच्चा खाऊन टाकतील. चिंचवडच्या देवस्थानामध्ये मंदार महाराजांना गन लावून भोसरीच्या घराची एनओसी कोणी घेतली? आठवतंय ना? लोकांना आठवतंय. भंगार चोरणारे तुम्ही कंपनीच्या मशिनरी आणि भंगार चोरल्या तेव्हा औरंगाबादवरनं पोलिसांनी मध्यरात्री उचललं होतं, मुटकुळं करून घेऊन गेले होते. तेव्हा जे Ajit दादा आहेत त्यांच्याच पांघरुणाखाली होते. विसरले का तुम्ही? सातत्याने उचलली जीभ लावली टाळ्याला सारख्या बोलताय.